श्रीराम समर्थ दहा फेब्रुवारी अखंड समाधानाचा मार्ग नामस्मरण वृद्धांना उपदेश अखंड रामसेवा धन्य धन्य त्याची माऊली स्वार्थ रहित रामसेवा याहून दुजा लाभ न जीवा वाचेने भगवंताचे नाव कायेने भगवंत सेवा चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही नाही जाणं जे जे दिसते ते ते नासते हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोक जगी वर्तती तैसे तुम्ही आता वागा जगात मुला बाळांस सांभाळून राहावे प्रपंचात उदास न व्हावे प्रपंचाची उपाधी आता मनात न आणावी उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला उपाधी तर राहिला परिचित्ताला न वास दिला ऐसे ठेवा मनी, राम आणावा ध्यानी आता या परते नाही ना दुसरे जगात हा माझा बोल न मानावा फोल आता रामा तुझा कर्तेपणातून मुक्त झाल ऐसे आणावे मनात शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात लौकिकातील मानापमान यांचे सोडावे उदक ध्यानी आणावा रघुनंदन बायको मुला बाळात राहावे चित्त रामाकडे ठेवावे होईल तेवढे नाम घ्यावे अंतरी परमात्मा त्यास ठेवून साक्ष भावे न सोडावा मनाचा धीर बायको मुला बाळात राहावे चित्तरामाकडे ठेवावे होईल तेवढे नाम घ्यावे अंतरी परमात्मा त्यास ठेवून साक्ष भावे भजावे रघुनाथास न सोडावा मनाचा धीर मागे आहे रघुवीर वृद्धपण आले शरीर क्षीण झाले तरी आपण अभिमान घेऊनच राहिले त्यास सोडावे दूर प्रपंचात वृद्धपणे फारसे न पहावे मुलास मार्ग दाखवून सुखी राहावे औषध पथ्यपाणी सांभाळावे पण दुःखी कष्टी कधी न व्हावे शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती क्षण नाही बनली जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही वृत्ती आता वृत्ती राखावी रामापाशी दुजी उठून द्यावी त्या परती आजवर जे घडले ते प्रापंचिक पारमार्थिक असो भले ते रामकृपेने झाले हे ठेवावे चिते आता न सोडावा रघुपती वयोमानाने शरीर होते क्षीण वागणे आहे फार जपून देह आळसी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून राहणे हे बरे आता आपण झालो शरीराचे आधीन हे वयोमानाने दृश्य भासत तरी भाव ठेवा रामापाई कधी आली नाही चित्ती राखावे समाधान आनंदाने संसार करावा जाण समाधानाचे करावे जतन ते नसावे कशावर अवलंबून लाभहानीत न गुंतवता मन राखता येईल समाधान समाधानाला समाधाना अडवणूक जाण माझा मीच आपण देहाचे भोग ठेवावे देहाचे माती समाधानात राखावी वृत्ती सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम मग काळजीचे उरले नाही काम हे सर्व जुळते म्हणता राम राम तरी सर्वांनी घ्यावे राम नाम व्हावे परमात्म्याचे आपण कृपा करील रघुवीर आचे बोध मागणे तुम्हा एकच नामा वाचून दूर कधी न राही जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय श्री श्रीराम जय राम जय जय राम, जा जा राम।